गेली हो एक वर्ष झालं मी कधी तुमचं पत्रकार बांधवलं तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलनात ही माणसं दिसली का कधी आता ती एक लाख मराठा एक कोटी मराठा बांधतात मला तर आयुष्य ती दिसलीच नाही ती माणसं काही आणि कोणी गाड्या पाठवल्या दोनशे गाड्या पन्नास सुद्धा गाड्या नव्हत्या पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते अक्क सगळ्यांना माहिती सगळे पदाधिकारी होते माझी त्यांना आणखीन हाल जुळून नम्रतेची विनंती आहे की सुपारी म्हणजे काय गेले काय आम्हाला काय देवानं भगवंतानं सगळ्या बालसीकरांना माहिती काय आम्हाला देवान छत्रपती शिवरायांनी जर आमच्यावरती त्या काळामध्ये आमच्या घराण्यावरती कृपादृष्टी केलेली असेल ते परंपरागत घराणं आमचं शेती बाडी त्या शेती जमिनी आमच्या शहरामध्ये आल्या काय आम्हाला सुपारी काय नेमकं सुपारीचा अर्थ काय आता आम्ही काय शंभर दोनशे कोटीचा बांगला बांधला का माझ्याकडे पाच पन्नास गाड्या गाडे काय नेमकं काय आमचे छोटे मोठे शंभर सहाशे कोटी रुपयाचं आमचं काय लोन वगैरे काढून आमचे छोटे मोठे व्यवसाय दाळबि वगैरे काय सुपारी कशाला का घेतली जाते आणि जेवढं जनतेने एवढं मोठं प्रेम दिलं आम्हाला ते आम्ही कुठं आमची इज्जत घालवायला आम्हाला एवढंच पडलं काय आम्ही कष्ट करून आम्ही मिळवू शकतो आम्हाला काय कुणाच्या सुपाऱ्याची किंवा कुणाची काय आवश्यकता घ्यायची गरज नाही आता कुणाला असेल त्याची त्याला म्हणून तो आम्हाला तरी माझ्या तर घराण्याला नाही हो का महाराष्ट्रा समाजातून काही भेटायला गेले मराठा समाज दोन गट पडला मुळातच मी या ठिकाणी स्पष्टपण सांगू इच्छितो आपल्या पत्रकार बांधवांना पण बारीशी माहित आहे की मी पण पाठिंबा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज हा खोरला भावाच्या भूमिकेमध्ये आणि राजकारणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं बहुसंख्य मराठा समाज असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत जर असेल तर दोन्ही मराठ्याचे गट असतात गावागावामध्ये आणि दर पाच वर्षाला सोसायटीची निवडणूक आहे ग्रामपंचायतीची निवडणूक आहे पंचायत समितीची आहे बाजार समितीची आहे जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा समाजाची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते त्या ठिकाणी दोन प्रबल्य असे गट मराठा समाजामध्ये असतात मग आता माझ्या मार्गदर्शना केला किंवा मला सहकार्य करताना एक गट कार्यरत असतो आणि गावामध्ये आता उदाहरणार्थ कुठं ऐंशी टक्के समाज माझ्या बरोबर आहे वीस टक्के ज्यांना पटत नाही त्या समाजात तो वाद असतो तो Yeah. त्या बाजूला जातो कुठं सत्तर टक्के तीस टक्के तिकडे जाणार कुठं पासष्ट टक्के माझ्यावर पस्तीस टक्के तिकडे कुठं पन्नास पन्नास टक्के असेल हे काही नैसर्गिक आहे हे कोणी थांबवू शकत नाही आणि तेच तर माझं मत आहे ना गेली एक वर्ष झालं मी कधी तुमच्या पत्रकार बांधवलं तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलनात ही माणसं दिसली का हो कधी आताच एक लाख मराठा एक कोटी मराठा मानतात मला तर आयुष्य ती दिसलीच नाही माणसं त्यांनी कधीच मला तर यांनी मतदान पण केलेलं नाही आणि काही केलेलं ना ती एक दोघं बाहेकडे होती तिकडे गेली वेळला परंतु परंपरागत आमच्या प्रतिस्पर्धेची ही सगळी फौज आहे आणि कुणी गाड्या पाठवल्या दोनशे गाड्या पन्नास सुद्धा गाड्या नव्हत्या पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते आपल्या सगळ्यांना माहीत सगळे पदाधिकारी होते सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते तिथं गरजवंत मराठा कुणीही नव्हतो आणि मी सुद्धा गरजवंत मराठ्याच्याच बाजूने लढणारा की किती जरी आम्हाला त्याग करावा लागला तरी आम्ही मराठा समाजाच्या जे काही आंदोलन वगैरे आहेत त्या पहिल्यापासून आहे आज आहे उद्या कधी पण राहणार त्याबद्दल कुणी सांगा आमच्याबद्दल मानवू नका